सांगली लोकसभेच्या जागेबाबत अजूनही महाविकास आघाडीमध्ये बिघाडी आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेल्यानं काँग्रेसचे नेते नाराज आहेत.
पुढे जाण्याकरता त्यात कुणालाही बहुमत असता कामा नये, कुणालाही शंका असता कामा नये की महाविकास आघाडी जे काही सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जी काही लढाई चालू आहे त्या लढाईत आम्ही.
सांगलीच्या जागेचा फेरविचार करा अशी कळकळीची विनंती काँग्रेसचे आमदार Vishwjeet Kadam यांनी मविआच्या नेत्यांकडे केली आहे. चंद्रपूरमध्ये माजी आमदार राजू तोडसाम यांनी मविआचे उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना पाठिंबा जाहीर केला आहे. तोडसाम सध्या कोणत्याही पक्षामध्ये नाही आहेत. पांढरकवडामध्ये त्यांनी संविधानाच्या संरक्षणार्थ चिंतन सभा घेतली आणि या सभेमधून त्यांनी धानोरकरांना पाठिंबा जाहीर केला आहे. एकनाथ खडसेंनी पुन्हा एकदा भाजप नेत्यांवर आरोप केलाय. काही लोकांमुळे आपल्याला भाजप सोडावी लागलेली होती, भाजपशी आपला कुठलाही ताणतणाव नव्हता अशा शब्दांमध्ये खडसेंनी राज्यातल्या भाजप नेत्यांविरोधातली आपली नाराजी व्यक्त केली. एकनाथ खडसे भाजपमध्ये जाण्याची तयारी पूर्ण झालेली
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
असतानाच त्यांची कन्या रोहिणी खडसे यांनी स्टेटस अपडेट केलाय. त्यांनी सोशल मीडियावरच्या एकनाथ खडसे यांचा फोटो हटवलाय. रोहिणी खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत राहणं पसंत केलंय. पुण्यामध्ये सासवड इथं पालखी मैदानावर आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जनसंवाद सभा होणार आहे. बारामती लोकसभा निवडणुकीतून शिंदे पक्षाचे विजय शिवतारे यांनी माघार का घेतली, यासाठी त्यांना कोणतं आश्वासन दिलं याची माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पुरंदरच्या पालखीतळ मैदानावरती येऊन लोकांना द्यावी असा आग्रह शिवतारेंनी धरलेला होता.
त्या संदर्भात जनतेला सांगतील आणि त्याच्यामधून सगळे गैरसमज दूर होऊन आक्रोश, गैरसमज, द्वेष हे बाजूला करून
त्यामुळे जनसंवाद सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे जादू आहे, मोहिते पाटलांचं बंड ते शांत करणार असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी
आहे.
तर ते 60% म्हणजे 70.
दर्शवलाय. फडणवीसांसोबत बसल्यानंतर मोहितेंचे प्रश्न सोडवून त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणार असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं.
काही लोक भरपूर सभा घेऊन.
नाशिकमधल्या शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते विजय करंजकर हे अजूनही लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. वाझेंना उमेदवारी जाहीर झाल्यापासून करंजकर उद्धव ठाकरेंची भेट घेण्याचा प्रयत्न करतात, मात्र अद्यापही त्यांची उद्धव ठाकरेंसोबत भेट होऊ शकलेली नसल्यानं ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शनिवारी बैठक बोलावली आहे. नेते सरचिटणीस यांच्यासोबत राज ठाकरे चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. महायुतीच्या प्रचाराबाबत बैठकीमध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. वाघाची शेळी झाली अशा शब्दामध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरेंवर टीका केली. त्यावर संजय शिरसाट यांनी टोला लगावलाय. वडेट्टीवार लवकरच आमच्याकडे येतील असा टोला शिरसाट यांनी लगावलाय.